Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राज्यातील साखर कारखान्यातील ऊसतोड वाहतूकदार व मुकादम यांनी कोयता बंदचा निर्णय घेतलाय. ऊस तोडणी व ऊस वाहतुकीत वाढ न झाल्याने सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबरपासून राज्यातील ऊस तोडणी वाहतूकदार कामगार व मुकादम यांनी कोयता बंदची हाक दिली आहे. राज्यातील अनेक साखर कारखान्यांचे बॉयलर ऊस पुरवठा अभावी थंडावले आहेत. ऊस तोडी कामगारांच्या सात संघटना व राज्यातील सहकारी साखर संघ यांच्यात गेल्या दोन महिन्यात चार बैठका होऊनही काही तोडगा न निघाल्याने हे कोयता बंद आंदोलन सुरू करण्यात आलंय. ऊस तोडणी कामगार संघटनांनी पन्नास टक्के मजुरी आणि दोन टक्के कमिशन वाढीची मागणी केली असून साखर संघाने मात्र सत्तावीस टक्के मजुरी वाढीचा प्रस्ताव दिलाय. साखर संघाने लवकरात लवकर बैठक घेऊन मजुरी वाढीचा करार करावा, अन्यथा जोपर्यंत करार होत नाही तोपर्यंत कोयता बंद आंदोलन सुरूच राहील, असा इशारा महाराष्ट्र ऊस तोडणी व वाहतूक कामगार संघटना सीटूसह अन्य सहा संघटनांनी दिलाय.
महाराष्ट्रातील सहकारी आणि खाजगी साखर कारखान्याच्या साठी काम करणारे ऊसतोडणी कामगार, वाहतूकदार, मुकादम यांच्या मजुरी वाढीचा करार यावर्षी व्हायला हवा होता. या संदर्भात सर्व सात संघटनांनी सहकार संघाला ऑगस्टमध्ये आम्ही मागणीपत्र दिलं होतं, परंतु त्याच्यावर काही सहकारी साखर संघाने तातडीनं कारवाई केली नाही आणि नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी आणि डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी चार बैठका घेतल्या. या चार बैठकीमध्ये सुद्धा अत्यंत कमी मजुरी वाढ त्यांनी प्रस्तावित केली. सगळ्या संघटनांची मागणी आहे की मजुरी वाढ ही शंभर टक्के करण्यात यावी आणि मुकादमांचं कमिशन दोन टक्के वाढवावं आणि वाहतुकीच्या दरामध्ये वाढ करावी. परंतु साखर संघाने फक्त सत्तावीस टक्के मजुरी वाढीचा प्रस्ताव दिलेला आहे. त्यामुळे चौथी बैठक ही अपयशी ठरली आणि त्याच वेळेला सर्व सातही संघटनांनी जाहीर केलं होतं की पंचवीस डिसेंबरपर्यंत जर करार झाला नाही तर कोयता बंद आंदोलन करण्यात येईल. त्यानुसार कालपासून कोयता बंद आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. अनेक साखर कारखान्यांचे बॉयलर ऊसाचा पुरवठा होत नसल्यामुळे बंद पडत चाललेले आहेत, थंड होत चाललेले आहेत आणि सबंध हे आंदोलन महाराष्ट्रामध्ये पसरत चाललेलं आहे.
आम्ही साखर संघाला वेळोवेळी विनंती केली होती की महाराष्ट्रातल्या ऊसतोडणी मजुराचे दर हे गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू ह्या राज्यापेक्षा खूप कमी आहेत. त्यांच्याकडे चारशे शहात्तर रुपये प्रति टनाला ऊसतोडणी मजुरीचा दर आहे आणि महाराष्ट्रामध्ये दोनशे शहात्तर आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जे हार्वेस्टर मशीन आहे त्यांना पाचशे दहा रुपये प्रति टन साखर कारखाने मजुरी देतात आहे, बिल देतात आहे आणि इथं माणसाला मात्र अत्यंत कमी मजुरी दिली जाते. आम्ही त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला होता की इतर राज्यामध्ये जसे दर आहेत त्या प्रमाणामध्ये हे वाढवले पाहिजेत आणि त्याच्यासाठी वाढ पन्नास टक्के वाढ केली पाहिजे अशी आमची मागणी होती. त्यांनी नाही केली, त्यामुळे आता हे आंदोलन पेटलेलं आहे. आत्ताच साखर संघाकडून निरोप आला, उद्या दुपारी तीन वाजता पुण्यामध्ये शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बैठक बोलावलेली आहे. जोपर्यंत मजुरी वाढीचा करार होत नाही आहे, त्याच्यावर सह्या होत नाही, तोपर्यंत कोयता बंद आंदोलन चालू ठेवण्याचा निर्णय सीटू आणि सर्व संघटनांनी घेतलेला आहे. सर्व ऊसतोडणी मजूर, मुकादम, वाहतूकदारांना मी ह्याद्वारे आवाहन करतो की आपण प्रचंड संयम पाळलेला आहे, परंतु साखर संघाने दिरंगाई केलेली आहे, त्यामुळं आपल्याला कोयता बंद आंदोलन करावं लागलेलं आहे. एकजुटीमध्ये राहा, साखर संघाने आपल्याला न्याय दिला पाहिजे याच्यासाठी हे आंदोलन आहे. आणि साखर संघाला सुद्धा आमची विनंती आहे की उद्याच्या बैठकीमध्ये याबद्दल ठोस निर्णय करून वेतन करार करा आणि महाराष्ट्रातले साखर कारखाने सुरळीत चालतील याची व्यवस्था करा.
Parmeshwar Andhale, Daksh news, Nashik.